श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील आणि हिंदू धर्मातील पहिला सण आणि सर्वात महत्त्वाचा उत्सवांपैकी एक आहे. शिवाच्या पसंतीच्या नागदेवाची पूजा करण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करावी. नागपंचमी कधी येते आणि त्याची पूजा कशी करायची याबाबत सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत देणार आहे. हिंदू धर्मात नागपंचमी दोन हजार चोवीस साजरी करण्याचा विशेष अर्थ आहे. श्रावण हा महिना नागपंचमी पहिला सण म्हणून साजरा केला जातो. तसेच भगवान शिव आणि नागाची पूजा करण्याचा दिवस म्हणजे नागपंचमी. या दिवशी नागदेवतेला दूध अर्पण केले जाते आणि असे मानले जाते की नागपंचमीचा दिवस नागदेवतेची पूजा केल्याने नागदोष मुक्त होण्यास मदत होते. याशिवाय जो कोणी या दिवशी सर्पदेवतेची पूजा करतो त्याचा कधीही सर्पदंशाने मृत्यू होत नाही. नागपंचमी दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरी केली जाते. नागपंचमीची पूजा कशी करावी हे आता आपण बघूयात. या व्रताची देवता म्हणजेच आठ साप मानले जातात. आज अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट आणि शंख हे आठ साप पूज्य आहेत. लाकडी स्टँडमध्ये मातीची मूर्ती किंवा नागाची मूर्ती पूजेसाठी ठेवली जाते. त्यानंतर हळद, रोळी म्हणजे लाल सिंदूर, तांदूळ आणि फुले देऊन नागदेवतेचा सन्मान केला जातो. त्यानंतर कच्चे दूध, तूप आणि साखर एकत्र करून लाकडी फळीवर बसलेल्या नागदेवतेला अर्पण केले जाते. पूजेनंतर नागदेवतेची आरतीसुद्धा केली जाते. नागपंचमीचे काय महत्त्व आहे हे जाणून घेऊयात. प्राचीन काळापासून लोक सापांना देव मानतात असे हिंदू लोकांचे मत आहे. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी नागपूजेला महत्त्व आहे. नागपंचमीला नागाची पूजा करणारे लोक सर्पदंशापासून बचाव करतात. या दिवशी सापाला दुधाने आंघोळ घालून त्याची पूजा करून सापाला खाऊ घातल्यास अक्षय पुण्य प्राप्त होते. या दिवशी घरासमोर नागाची मूर्ती तयार करण्याची प्रथा आहे. या सापाला घराचे रक्षण करते असे मानले जाते.
नागपंचमीच्या दिवशी काय करावं? नागपंचमीच्या दिवशीही उपवास करावा. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू केतू भारी आहेत त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची आवर्जून पूजा करावी. नागदेवतेला दूध, मिठाई आणि फुलं अर्पण करावी. लक्षात ठेवा की नागदेवतेला कधीही पितळेच्या भांड्यातून दूध देऊ नये. यासाठी तांब्याचं भांडं वापरावं. दिंड, पातोळ्या, मोदक असे उकडून केले जाणारे पदार्थ करावेत. जर कोणाच्या कुंडलीत कालसर्प दोष असेल तर नागपंचमीच्या दिवशी भगवान शंकराचा रुद्राभिषेक करावा आणि या दिवशी ब्राह्मण आणि गरजूंना दान करणे शुभ मानले जाते. यामुळे राहू केतूचा जास्त प्रभाव नाहीसा होतो. नागपंचमीच्या दिवशी उपवास केल्याने जीवनातील संकटे दूर होतात. यामुळे सर्व प्रकारची समृद्धी येते, सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि या दिवशी सर्वांनी नागदेवतेला दुधाचा अभिषेक करावा. त्यामुळे आपले आरोग्य पद्धतीमध्ये सुधारणा होते. नागपंचमीच्या दिवशी काय करू नये? नागपंचमीचा सण नागदेवतेची पूजा करण्यासाठी आहे. जिवंत सापाला कधीही दूध देऊ नका. शेतात नांगरणी, जमीन खोदणं अशी कामे करू नका. याशिवाय सुई धागा वापरणं देखील अशुभ मानलं जातं. तसेच वृक्षतोड करू नका. या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये. चुलीवर, गॅसवर तवा ठेवून काही भाजू नये. नागपंचमीला भावासाठी उपवास का केला जातो? असे म्हटले जाते की सत्येश्वरी देवीमुळे नागपंचमीचा उपवास केला जातो. सत्येश्वरीला भाऊ होता, त्याचे नाव सत्येश्वर असे होते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्येश्वराचा आकस्मिक मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सत्येश्वरी दुःखी होती. अन्नत्याग केल्यानंतर सत्येश्वर नागरूपात दिसला. त्यानंतर तिने नागाला आपला भाऊ मानले. सत्येश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाली आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल तिचे आणि तिच्या भावाचे मी रक्षण करेन असे नागदेवतेने वचन तिला दिले. तेव्हापासून नागपंचमीला स्त्रिया नागाचे पूजन करू लागल्या. नागपंचमीची आख्यायिका. एकदा एक शेतकरी जमीन नांगरत असताना त्याच्या नांगराचा फाळ नागाच्या बिळात घुसला. त्यामुळे त्या बिळातील नागाची पिल्ले चिरडून मेली. बाहेरून आलेल्या नागिनीला आपली पिल्ले मेल्याचे पाहून खूप राग आला. त्या रागाच्या भरात तिने त्या शेतकऱ्याला त्याच्या बायको मुलांसह दंश करून मारले.
त्या शेतकऱ्याची एक लग्न झालेली मुलगी होती. शेवटी तिला देखील दंश करून मारण्यासाठी नागिन तिच्या गावी तिच्या घरी पोहोचली. त्यावेळी ती मुलगी पाटावर चंदन गंधाने काढलेल्या नागाच्या चित्राची पूजा करण्यात दंग होती. मनोभावे पूजा करून तिने दूध लाह्यांचा नैवेद्य पूजलेल्या चित्रातील नागाला दाखवला. तिची ती भक्ती पाहून नागिनीचा राग शांत झाला. ती स्वतः ते दूध प्यायली. तिने त्या मुलीवर प्रसन्न होऊन तिच्या आईवडिलांना आणि भावंडांना पुन्हा जिवंत केले. तर अशी होती ही नागपंचमीची आख्यायिका. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.